विचारलेले आपल्याला के ची किंमत. ठीक आहे, जर आपल्याला के ची किंमत जर काढायची असेल, के ची किंमत काढायची असेल तर फर्स्ट आपल्याला काय माहित पाहिजे? त्याचा रेशो माहित पाहिजे, कोणत्या रेशोमध्ये ती लाईन सेगमेंट डिवाइड आहे. मग आपल्याला रेशो काढण्यासाठी आपल्याकडे दोन फॉर्म्युले आहेत. ठीक आहे, आपल्याकडे रेशो काढण्यासाठी दोन फॉर्म्युले कोणते आहेत? आपल्याकडे या ठिकाणी एक्स इक्वल एक्स कॉर्डिनेटचा फॉर्म्युला काय आहे? M x2 plus n x1 divided by m plus n आहे. हा फॉर्म्युला घेऊन पण आपण त्याचा रेशो काढू शकतो. त्यानंतर वाय कॉर्डिनेट काय आपल्याकडे? M y2 plus n y1 divided by m plus n. हा या ठिकाणी फॉर्म्युला घेऊनही आपण त्याचा रेशो काढू शकतो. ठीक आहे, मग आता या दोन फॉर्म्युल्यापैकी यूज कोणता करायचा? जर आपण या ठिकाणी हा जर फॉर्म्युला आपण यूज केला, त्याच्यामध्ये पी हा डिवाइड सेगमेंट आहे, पीच्या कॉर्डिनेटला काय घेतो आपण? एक्स कॉमा वाय घेतो. ठीक आहे, ज्याने सेगमेंटला डिवाइड केलं त्याचे कॉर्डिनेट काय घेतो आपण? एक्स कॉमा वाय घेतो. पण एक्स ची व्हॅल्यूच माहित नाही. ठीक आहे, एक्स ची व्हॅल्यू माहित नाही तर आपण एम एन ची व्हॅल्यू काढू शकतो का? नाही काढू शकत. ठीक आहे, म्हणून आपल्याला रेशो काढण्यासाठी कोणता यूज करावा लागेल? वायच यूज करावा लागेल. ठीक आहे, जर एक्स ची किंमत माहित असेल, x2 माहित असेल, x1 माहित असेल तर आपण त्याचा रेशो आपण काढू शकतो. पण इथं आपल्याला एक्स ची किंमत माहित नसल्यामुळे कोणता यूज करावा लागेल? वाय चा फॉर्म्युला. ठीक आहे, हा कोणता फॉर्म्युला आहे? Section formula. कोणता फॉर्म्युला आहे? सेक्शन फॉर्म्युल्यामध्ये वाय कॉर्डिनेटचा यूज करून आपल्याला त्याचा रेशो फाइंड आउट करायचा. ठीक आहे, तर बघा त्याचं सोल्युशन आपल्याला कसं लिहायचं. आता फर्स्ट लिहायचं या ठिकाणी, let point P divides segment AB, segment AB in the ratio, in the ratio कोणत्या रेशोमध्ये डिवाइड करणार तो? M is to N या रेशोमध्ये काय असतं? डिव्हिजन केलं. ठीक आहे, मग आपल्याला काय करायचं? एम आणि एन ची काय करायचं व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायचं. त्यानंतर घ्यायचं मग या ठिकाणी आपल्याला पॉईंट या ठिकाणी दिलेले, त्याला घ्यायचं लेट, पीच्या पॉईंटला काय घ्यायचं? X comma y is equal to coordinate काय दिले? के कॉमा 7 आहे. ठीक आहे, त्यानंतर ए चे जे पॉईंट आहे त्याला घ्यायचं x1 comma y1, x1 comma y1.
X x2
Point काय दिलेले? 8 कॉमा 9 दिले कॉर्डिनेट.
9.
ठीक आहे, त्याच्यानंतर बी चे हे जे काही कॉर्डिनेट आहे x2 comma y2 याचे कॉर्डिनेट दिलेले आहेत 1 कॉमा 2 दिलेले.
2.
ठीक आहे, त्यानंतर इथे घ्यायचं कोणता फॉर्म्युला यूज करणार? बाय युजिंग सेक्शन फॉर्म्युला. ठीक आहे, या ठिकाणी आपण सेक्शन फॉर्म्युला यूज करणार कोणत्या कॉर्डिनेटचा? वाय कॉर्डिनेट. काय वाय कॉर्डिनेटचा formula? Y equal to m M y2 then plus N y1 divided by M plus N आहे. ठीक आहे. हाच काय यूज केला? वाय ची किंमत माहिती आहे, वाय टू ची किंमत माहिती आहे, वाय वन ची किंमत माहिती. एक्सचा काय यूज केला नाही, कारण की एक्स ची किंमत आपल्याला या ठिकाणी माहित नाही. एक्स ची किंमत के आणि के ची पण किंमत आपल्याला फाइंड आउट करायची. मग वाय ची व्हॅल्यू किती आहे सांगायला?
7.
7 is equal to M find out करायचं. वाय टू किती आहे?
2.
इथं टू आहे. या दोघांमध्ये काही चिन्ह नसतं, म्हणजे कशा चिन्ह असतं? गुणाकाराचं चिन्ह असतं, पण दिसत नसतं. एन ला एन आहे. इथं मल्टिप्लिकेशन वाय वन किती आहे?
9.
9 आहे. Then divided by M plus N हे ॲज it is आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी एक फ्रॅक्शन मिळालं. ठीक आहे. हा एक फ्रॅक्शन आहे, हा एक फ्रॅक्शन आहे. दोन फ्रॅक्शनच्या मधात जर इक्वलचं साईन असेल तर किती वेळेस गुणाकार करतो आपण? दोन वेळेस. मग याने याला मल्टिप्लाय करायचं, याने याला मल्टिप्लाय करायचं. मग याचं या ठिकाणी बघा, 7 multiplied by M plus N is equal to, याचं मल्टिप्लिकेशन जर आपण केलं किंवा वनने मल्टिप्लाय केलं तर काय होईल या ठिकाणी? वन इन ब्रॅकेट या दोघांचं मल्टिप्लिकेशन एम इंटू या ठिकाणी एम, हे काय झालं? Two m, then plus N into nine काय झालं?
9.
नाईन. ठीक आहे. मग त्यानंतर आता बघा, याला सेव्हनने मल्टिप्लाय केलं, काय होईल मग?
7
झालं 7 m then plus 7 n is equal to one याला मल्टिप्लाय केलं तर two m plus nine. ठीक आहे. मग या ठिकाणी काय करायचं? एम एम एका साईडला घ्यायचं, एन एन एका साईडला. मग सेवन एम हे मायनस या ठिकाणी प्लस टू एम इकडे आल्यानंतर minus two m is equal to हे nine n as it is, हे प्लस नाईन इकडे गेल्यानंतर मायनस सेवन एन. ठीक आहे. मग seven m, seven m minus two m काय येईल? Five m is equal to हे nine n minus seven n.
2.
Two n. आता काय करायचं? रेशो काढायचा. मग एम ॲज it is लिहिलं, एन मल्टिप्लाय झाला या ठिकाणी डिवाइड मध्ये, हे two as it is, five multiply झाला या ठिकाणी डिवाइड. ठीक आहे. मग याचा जो काय रेशो आहे, m is to n is equal to काय आला? 2 is to 5. ठीक आहे. मग फायनल आन्सर कसं लिहिणार आपण? Point P divide the segment AB in the ratio, इथं काय येईल या ठिकाणी? 2 is to 5. ठीक आहे. हे कळालं? याच्यामध्ये काय अडचण? मग आपल्याला याच्यामध्ये रेशो मिळाला. आता त्याच्यानंतर आपल्याला काय विचारलंय? Also find के. आता के ची किंमत काढाय. मग रेशो माहित झाला आपल्याला, एम आणि एन माहित झाला. के ची किंमत कोणत्या कॉर्डिनेट आहे? हा एक्स कॉर्डिनेट आहे. मग कोणता फॉर्म्युला यूज करायचा? हा यूज करायचा. ठीक आहे. आता सेक्शन फॉर्म्युला आपण लिहिलेला आहे. By using section formula direct x coordinate.